असं म्हणतात ज्यांनी चांगलं कर्म केलेलं आहे, ऐका बरं का, आज आपण सगळेजण बसलेलो आहे, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही इथं येऊन बसलात, तुम्ही उद्या इथं येऊन बसू शकता याची गॅरंटी आहे का? अरे जीवन जगत असताना वृक्षाची पाने हाले ज्याच्या किती जरी प्रयत्न केलात, आपण मनाने आलो का पायाने आलो? तुम्ही इथं बसलात, तुम्ही किती दिवस जगणार याची शाश्वती आहे का? आहे का? मी कीर्तनाला उभा आहे, मी उद्या तुम्ही मला बोलवलं मी हजर राहीलच याची गॅरंटी मी सुद्धा देऊ शकत नाही. जातस्य हि ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात्तम परिहार्यर्ते न त्वम सोचत तुमरसी. श्लोकामध्ये वर्णन केलंय, जो जीव या मृत्यू लोकामध्ये जन्माला आला ना त्याला एक ना एक दिवस जाणंच आहे. किती प्रयत्न केले तरी तो राहू शकत नाही. ऐका बघा, खूप सुंदर वर्णन केलेलं आहे, ऐकू द्या. झाडाचं पान हलायचं देवाच्या इच्छेने, हे चालतोय, बोलतोय, सगळ्या गोष्टी करतोय, कोणामुळे? श्लोकामध्ये सांगितलं नाही समजलं, ऐका बरं का. मग ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये ओवी सांगितली, उपजले ते नाशे नासिले ते पुनरपी दिसे, आणि हे घटिका यंत्र जैसे, तरी आम्हाला समजलं नाही. ऐका बरं का, जोपर्यंत जी व्यक्ती तुमच्याजवळ आहे तोपर्यंत आपल्याला त्या व्यक्तीची किंमत कळत नाही, आणि एकदा का ती व्यक्ती आपल्याला सोडून गेली तिची आठवण आल्याशिवाय राहत. आज जगाच्या पाठीवरती कोणालाच मरण आवडत नाही. खूप सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले, थोडंसं सुरुवातीला जडच सांगेन, नंतर मग शेलक शेलक दिलं तरी हरकत नाही. विठ्ठल, थोडंसं ग्रंथानी समजून बघते, बघू तुम्हाला समजतंय का, नाही समजलं तर मग पुढं आहे की नाही. बघा, महाराजांनी विचार केला, इथं सगळ्यांना मरायला आवडतं का? नाही आवडत. महाराज सांगतात, जगस्पृह्यास्पद एक सार्वभौम पद न मरणे हे निर्विवाद जगापुढे. ऐका बरं का, सगळ्यांना खायला आवडतं, फिरायला आवडतं, पण मरायला कोणाला आवडत नाही. आपलं नेमकं गणित इथंच चुकतं, आपण सगळ्या गोष्टी करतो पण मरणाला घाबरत नाही. एक व्यक्ती म्हटलं, ताई तुम्ही काय सांगता, आले देवाजीच्या मना आले देवाजीच्या मना, तसं काही नसतं बरं का. ऐका, अहो म्हटले माझ्याकडे एवढा पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, संपत्ती आहे, पंधरा एकर जमीन आहे. आहात ना कीर्तनामध्ये, पाहिजे तेवढा पैसा आहे, पण हा पैसा तुम्हाला मरणापासून वाचवेल का हो? जगाच्या पाठीवरती संत असो, राजा असो, महंत असो, सगळेजण त्या ठिकाणी काय होणार आहेत? दुःखीच आहेत. म्हणून विचार करा विठ्ठल. म्हणून आपण किती जरी प्रयत्न केला तरी आपण सगळ्यांना जाणंच आहे. बघा बरं का, आपलं कदाचित आपल्या जीवनामध्ये जन्माला आलोय तर सगळं आपण आपल्या मनाने करू शकतो, उठू शकतो, चालू शकतो, बोलू शकतो, पण सरते शेवटी सगळ्या गोष्टी फक्त कोणाच्या हातात आहेत? देवाच्या. ऐका बरं का, आज आमचे तुषार दाजी या ठिकाणी नाही आहेत, पण त्यांची आई असेल, त्यांचा बाप असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांचा मुलगा असेल, त्यांची बहीण असेल, आमचे या ठिकाणी दुसरे दाजी अजय दादा असतील, सगळ्यांच्या वाट्याला दुःख आले. जोपर्यंत ती व्यक्ती आपल्यासोबत असते ना तोपर्यंत त्या व्यक्तीसोबत आपण प्रत्येक दिवस आनंदानं घालवलेले असतात. पण एकदा का व्यक्ती निघून गेली ना, मग फक्त आणि फक्त त्या व्यक्तीच्या आठवणी आपल्यासोबत येतात. दादा, हे त्रिकालबाधित सत्य आहे. ज्यावेळेस त्या व्यक्तीला तुम्ही आठवाल ना, जसं आता समजा मी माझ्या आयुष्यामध्ये जे तुषारदाजींना अनुभवलंय ते तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आयुष्यभर ज्या व्यक्तीने सगळ्या जगाला हसवण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर कधी कुठं दौंडमध्ये जरी दाजी आम्हाला दिसले ना तरी पाच मिनिटं गाडी बंद करून हसून लोकांशी बोलणार असा स्वभाव असणारे दाजी आहेत. ज्यावेळेस त्यांच्या मरणाची बातमी सगळ्यांच्या पर्यंत पोहोचली ना, कदाचित प्रत्येकाच्या अंतकरणाला दुःख झालं. बघा बरं का, ज्यावेळेस मी पहिल्यांदा कीर्तन करत होते ना तर सगळ्यात जास्ती त्रास कुणी दिला असेल दाजींना? आमच्या रेश्माताईंना सुद्धा माहिती आहे. नाही हा फोटो चांगला नाही आला दादा बॅनरला लावायला, मला दुसरा पाहिजे, मला हा नाही तो पाहिजे. शेवटी तीन चार फोटो काढल्यानंतर आजही मला ते आठवतं की ज्या वेळेस मी पहिल्यांदा कीर्तन करायला लागले ना तर बॅनरसाठी फोटो काढलेला एकमेव व्यक्ती म्हणजे आदर्श फोटोग्राफीमध्ये ज्यांनी स्वतःचं नाव लौकिक केलं. आणि जरी ते शरीराने आपल्यासोबत नसले ना तरी त्यांनी केलेल्या कार्यामधून ते आज आपल्या
गेले दिगंबर.
गेले दिगंबर ईश्वर विभूतीन राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. आज दाजी स्वतः जरी इथं नसतील ना तरी प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी एक वेगळं अनन्यसाधारण महत्व निर्माण केले. का बरं? माणसं तर भरपूर येतात, ऐका बरं का, माणसं जन्माला खूप येतात आणि मरणही खूप पावतात, पण काही लोक अशी असतात ती कायमस्वरूपी हृदयामध्ये घर करून जातात. आपला आपण किती पैसा कमवला त्यापेक्षा आपण जीवन जगत असताना किती प्रेमाची माणसं आपण जपली हे खरंच खूप महत्वाचं आहे.
लोकांनी प्रश्न केला, ताई तुम्ही म्हणता माणसं कमवली पाहिजे, माणसं कमवली पाहिजे, पण ही माणसं आपल्याला कुठेच उपयोगी येत नाही. ऐका बरं का, आपलं मरणकाळ जवळ आलाय. उशाला दोन लाख रुपये तुमच्या, दोन लाख रुपये ज्या व्यक्तीच्या उशाला आहेत, ज्या म्हाताऱ्या बाबांच्या उशाला आहेत, आयुष्यभर कुणाला पैसे दिले नाही, पण ते दोन लाख रुपये तुमच्या उशाला असतील तर ते पैसे तुम्हाला वाचवणार नाहीत. पण दोन माणसं तुमच्या उशाला बसलेला असू द्यात, ते उचलून दवाखान्यात नेल्याशिवाय राहणार. म्हणून पैसा कमवण्यापेक्षा माणसं कमवा, कदाचित आयुष्यात ती शेवटपर्यंत तुमच्यापर्यंत येणार आहे. ऐका बरं का, जगातल्या सगळ्यांचं सुख कशामध्ये आहे? आपल्या लेकरांवरती प्रेम करणारे जगात अनन्यसाधारण संत सुद्धा होऊन गेले. तुम्हाला आम्हाला वाटतं आमच्याच वाट्याला दुःख आहे, आमचीच माणसं जातात, माझेच आई बाप जातात, माझाच त्या ठिकाणी वडील जातो, माझाच भाऊ जातो. पण ऐका बरं का, ज्ञानोबाराय, मुक्ताई, सोपानदेव, निवृत्ती दादा या सगळ्यांच्या वाटेला दुःख आलं नाही का? अरे लेकरांचा विचार करून आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतला. कशासाठी? माझ्या लेकरांनी सुखाचं जीवन त्या ठिकाणी जगता यावं म्हणून. मग प्रयत्न करा ना. विठ्ठल. म्हणून जीवन जगत असताना नाही पैसा कमवता आलं तरी चालेल, पण बघा बरं का, आयुष्यामध्ये भगवंत आपल्याला कुठल्या वेळेस पण कुणीच सांगू शकत नाही कधी देव आपल्याला उचलून नेईल. म्हणून ज्या ज्या वेळेस आपल्या आयुष्यात भगवान परमात्मा तुम्हाला संधी देतोय, संधी दिल्यानंतर ना त्या देवाचं नामस्मरण करायचंय. काय होतं देवाचं नामस्मरण केलं? ऐका बरं का, काही लोकांनी विचार केला आम्ही सगळ्या गोष्टी चुकू शकतो. महाराजांनी उदाहरण दिलं, अरे किती पैसा असू द्यात, किती सत्ता असू द्यात, तरी तुमच्या सोबत ते काहीच येत नाही बरं का. किती प्रयत्न करा. आज आपल्या वाटेला दुःख आहे, आपल्याला असं वाटतं, म्हणून कदाचित प्रयत्न करा. समोर लक्ष द्या. तुम्ही किती कीर्तनात आणि किती कीर्तनाच्या बाहेर आहे मला लगेच कळतं बरं का, रोजचं तेच आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही मन लावून ऐकत नाही, मागणं कोण आलंय, अहो खूप लोक येणार आहेत अजून, तुम्ही पुढं आलात, तुमचं भाग्य आहे. हा माणूसच असा होता की लोक त्यांना न बोलवता येणार आहेत, बरोबर की नाही? काय काय आपण किती प्रयत्न केले तरी तुषारदाजींना पाठीमागे आणू शकत नाही. पण आजच्या दिवशी जेवढं तुम्ही मन लावून ऐकताल ना, ते पुण्य त्यांच्या पदरामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. लक्षपूर्वक ऐका.
किती वेळा तुम्ही जात असाल कुठल्याही कार्यक्रमाला, पण जीवनाचं सार जर समजून घ्यायचं असेल ना, वर्ष श्राद्ध आणि दशक्रिया विधीमध्ये पुढे जाऊन बसायचं. कारण की आपणच आपल्या कार्यक्रमात एक दिवस गैरहजर राहणार आहे शंभर टक्के. हे त्रिकालबाधित सत्य. किती प्रयत्न करा, हे परत कुठं नाही दादा. व्यक्ती निघून गेली, आपण निघून गेलो का मेल्यानंतर आपल्यासोबत फोन सुद्धा येत नाही. येतो का? म्हणून विचार करा, या जगतामध्ये जन्माला आलात ना, तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करेल, हा जीव एकदाच मिळालेला आहे, शेवटची पाळी आणि एक मनुष्य जन्म. किती रडलात, किती आक्रोश केलात तरी ते माघारी येणार नाही. काही लोक म्हटले आम्ही सगळं करू, माझा गावामध्ये एवढा अधिकार आहे, माझा तालुक्यात एवढा अधिकार आहे, मी कुठेही कसंही का वशिला लावू शकतो, चालतो का? पण तरी पण तो वशिला आपल्याला पोहोचू शकत नाही. म्हणून प्रयत्न करा दादा. अरे सगळ्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे. तुम्हाला असं वाटतं ज्या तुकोबारायांचा अभंग सेवेकरता घेतलाय ते तुकोबाराय खूप आनंदी असतील का? ऐका बरं का, घरात खायला अन्न नाही, काही नाही, पण अवघाची संसार सुखाचा करीन. ह्याच तुकोबारायांनी सांगितलं, माऊलींनी प्रमाण दिले. तुकोबाराय सांगतात, जाळोन या संसारण बैसलो, संसाराच्या नावे घालून या शून्य. असं धडाधडा प्रमाण देऊ शकते, पण तुम्ही नीट लक्षच देत नाही, कुणाचं काय कुणाचं काय. हा, त्यामुळं इतकं तुम्हाला सांगते, आपल्या आयुष्यात जसं दुःख आहे ना तसं जगतामध्ये घरोघरी बघा. पण आपण सगळं काही चुकू शकतो. आज कीर्तनाला तुम्ही म्हटलं असाल ना, चला जाऊ दे आज लय ऊन लागते नको जायला, मान्य आहे. दोन तास तुम्ही कीर्तनात बसू शकत नाही. बसू शकता का? लगेच दहा मिनिटांनी म्हणतो आपण पाय लय दुखायला लागलेत. हे शरीर आहे, नाशिवंत देह जाणार सगळं, आयुष्य खातो काळ नाही कळालं आम्हाला सावध राहायचं. आमचं आमचंच चाललेलं असतं, माझं घर, माझी गाडी, माझा बंगला, याच्या व्यतिरिक्त आपण काहीच कमवत नाही. जर कमवायचं असेल ना आयुष्यामध्ये, ते नामस्मरण हृदयामध्ये घेऊन चला.